तर हा आहे बघा त्यांचा पत्ता त्यांच्या नर्सरीचा. इथं आहे तो मोबाईल नंबर आहे हे बघा. तर जर कुणाला घ्यायची असते ना रोपं अगदी गॅरंटीची, तर नक्कीच ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तर तुम्हाला घरपोच सेवा होईल. तर आपल्याला घरपोच केवढ्याला बसले दादा ही रोप? हा, वीस रुपयाला. तर बघा आपल्याला घरपोच वीस रुपयाला बसले, म्हणजे हा
दोन रुपये काय ना
<laughs> तर वीस रुपयाला बसले बघा ही रोप घरपोच. तर नमस्कार सर्वांना, मी सुरेखा नामदास आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. बघा सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत. इकडं आमच्या गायांचे सगळे काम आवडलेत, म्हणजे धारा दूध पण डेअरीला गेले. तर आता धारा झाल्यावरती त्यांना खायला टाकलं होतं, तर इकडं चालू आहे आता त्यांचं खायला खायचं. अजून पाणी दाखवायचं राहिलंय बघा. ऊन तर सकाळी सा सव्वा साडेआठलाच असलं चटाकतंय का नाही, तर उन्हाळ्यातल्या उन्हाउन्ही वाटायला लागले आता. आणि आज आल्यात आपली रोप डाळिंबीची, तर तीच बघा इकडं गाडी आहे उभा, हे बघा. तर इकडं आईचं, दादाचं आणि गौरवचं चाललंय रोप मोजून घ्यायचं. तर सहाशे रोप सांगितलेलं, तर आलंय बघा आज सकाळी सकाळी. तुमची गाडी लय लवकर येते पण हा रोप घेऊन. तर बघा कसली भारी रोप आहे ते, झाड लय भारी आहे ती पण, आहे का नाही? ह्याला औषध ही काय असते ती का? तर कसली भारी फुटले ती बघा. तर आपल्याला सहाशे रोप सांगितलेलं, तर सहाशे रोप आणलंय आता.
सुवासनी रोप व्हायची आपली तयार.
हो, आपल्याकडं आपण ज्यावेळेस बनवत होतो, रोप तयार करत होतो त्यावेळेस,
आमची होती लय होती आमची.
अशी अशीच व्हायचं.
हो, अशी झाली तर मी देतच नव्हतो.
आता विकत घ्यायची वेळ आली. तर ही रोप आलेले आहेत आपल्याला अहमदनगरच्या पुढं राहुरी म्हणून गाव आहे ना हो, राहुरी येऊन आल्यात बघा रोप अहमदनगरच्या पुढची. तर रोप पण भारी आहे ती. आणि किती दिवस
तीनशे एक दोन तीन महिन्यात गावाचे होते.
तर साधारणतः एक महिन्या ते दीड महिन्यापूर्वी आम्ही ही रोप बुकिंग केलं.
माझी दीडशे डाळिंब होतं बघा झाड फक्त दीडशे रोप. हो, चौदा टन काढले ते दीडशे रोप.
तर पहिली होती आपली पण नर्सरी, त्यावेळेस असलीच रोप होती बघा, असेच विकायचो आम्ही.
मी काय झालं, एक दहा हजार आपलं घरीच लावायसाठी बांधले आणि ते दहा हजार बांधल्यावर ज्यावेळेस ते माल फॉर्मला आला का दीडशे झाडाला, त्याच झाडावर बांधली होती. ते माणसं म्हणले तुला राहू दे लावायचं आम्हाला. ते धंदाच केला एक वर्षभर. काय ते तिकडलीच बुटी इकडे तिकडे फिरते.
तर रात्री रात्री किती सहा वाजता तुम्ही हल्ल्याला तिथनं, सकाळी
हम्म.
रोपाची क्वालिटी बरं का ड्रायव्हर, मातीवर लय अवलंबून आहे.
आठ वाजता इथं आल्यात.
हम्म.
हे जी कशी काळी माती आहे ना,
माती एक नंबर वापर.
हम्म, चालेल.
हा काळी माती, चिकाट माती आहे ना.
आणि कळ्याचे घ्यायचो बा गाठ विकत घ्यायचो सहा सात हजार रुपये.
आणि दूध कसं नाही
तर कशी वाटते ती रोप.
हा मग तर अजून आठवडा जाईल लावायला, त्याला हार्डिंग होऊन देणार दोन.
पंढरपूरची आहे का गाडी?
तिथून सांगोल्याला एक तर जमतं का?
रोपाचे चांगलं आम्हाला लांब पडते हो.
हा
भाडं दिल्यावर मग जातो.
नाही नाही तुम्हाला द्यायला असतं की एक हजार रोप न्यायचंय.
हा, भाडं दिलं जमते, काय अडचण हम्म.
आज उद्या दोन तीन दिवसांनी ऑर्डर टाकली का नाही, जाता जाता तेवढं पोच करा तुम्हाला.
हम्म. मग आमचं कसं आहे माहिती आहे, पंढरपूरच्या पलीकडे जात नाही. असं इथनं गाडी भरून निघलं का इंदापूर असू द्या, टेंभुर्णी, कुर्डवाडी, माढा, मोहोळ, पंढरपूर जातो. पण पंढरपूर
किंवा पंढरपूरमध्ये जरी पोच केली ना तिथं, तिथून काय लोकलच्या गाडीत टाक.
हा मला भाडं दिलं तरी जातो मी, पण त्यांना मग भाडं नाही दिलं तर मी येऊन घेऊन जाऊ मग पंढरपूर.
होय नाही भाडं देतील ते, भाडं देऊन नाही सरळ मग आपलं सरळ लोकलच्या गाडीत घेऊन जातील ते.
दादा अजून किती आणायच्यात आपल्याला?
अजून हजार घ्यायचे ते.
ही सहाशे आणि अजून हजार, दीड हजाराची लागण करायची का?
माझं
बुकिंग केल्या किती दिवसांनी येते ती?
खालची दोन्ही बांधले
चार दिवसात.
चार दिवसात. मग हा ह्या वेळेस काय एवढा दिवस, लय दिवस झालं बुकिंग केलेली.
ए भरतीला वेळ लागला तर मग अडचण येईल.
हा हा चांगले एक दीड महिना होत आले की दातू बुकिंग केलेली.
त्याच्यावर तीन ट्रिपा झाल्या की.
होय.
नाही, दीड महिना बुकिंग केलं असतं मी तुम्हाला त्या दिवशीच मिळाली असती रोपाची गाडी आली.
मग तीन ट्रिपा झाल्या की एकदा तुम्ही खाली दिलं, एकदा वर दिलं, का खाली वर एकाच दिवशी दिलं?
हम्म. हम्म. नाही नाही, तिथं दोन बरे आहेत मी.
हा मग ते पहिल्यांदा दिलं ना खाली, त्यावेळेस आपलं बुकिंग होतं.
हम्म. हम्म.
हा तरी म्हणलं बरं दिवस झालं बुकिंग.
साडेपाच.
एका कॅरेटात किती आहे ती? तीस. तर बघा एका कॅरेटमध्ये तीस रुपये येते ती. झाडं पण कसली भारी येते, ह्याच्यावर कसलाच असा रोग हे काय नाही, तेजदार उगं शेंड फिंड थोडस चुरगाळल्यात आहे शेंड ते कॅरेट मुळे. अजून एवढी गाडी आता कुठं कुठं जायचंय व?
आणि नेमका इंदापूर.
होय, ही दोन ठिकाणचीच आहेत का सगळी?
नाही, अजून तीन ठिकाणी, तीन चार ठिकाणी झाला.
होय, चार ठिकाणी जायचंय बघा ह्यांना. अजून कसली फुल गाडी भरून आली का नाही, सगळी रोपच आहेत ह्याच्यात, सगळी फुल कॅरेट भरून आहेत. तर कोणाला घ्यायचे असले ना तर नक्कीच कमेंट करून सांगा, तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला जाईल. तर राहुरी अहमदनगर पसली, अहमदनगरच्या पुढं गाव आहे राहुरी म्हणून, तिथून आलेत बघा आपल्याला हे रोप. तर बरेच लोक आमच्या इकडले म्हणजे शेतकरी जे आहेत का नाही तिकडूनच रोपं आणतात, कारण रोपं पण भारी असतात आणि ती चिटकतात, म्हणजे मरझर होत नाही रोपात. इकडं चाललंय अजून ह्यांचं खायचंच.
तर कसा वाटतोय व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर अजून बरेच हो का इकडं. तर हा आहे आमचा जिम्या.
साडेतीन टन तरी होत्या.
तर कस काय आहे जिम्या? बा दूध ठेवलंय, दूध प्यायला नाही.
कसं आहे, सुरुवात करताना जर रस्ता चांगला असला नाही काय वाटत नाही हो.
जिमो चल आव.
पण नाहीतर पहिल्यांदाच गाडी खाली करायला गेली का नाही लय डोक्याला ताप.
हा हा
तरी तुमच्या भागात रस्ता सगळं चांगला आहे.
हा बरं बरं.
मारा नसल्यामुळे कुठं म्हणजे चिखलाच भानगड नाही.
चिखलाची मग पाऊस येऊ द्या मग कळतंय चिखल कस काय होतो पावसाळ्यात. आता पाऊस नाही म्हणून बरं आहे.
ह्या बिया लावताना
हा हा अशी लावल्या तर कसली भारी दिसते ती.
दहा वीस रोप बघा फक्त कमी फुटलेले आहेत, नाही बाकी रोप चांगले.
कॅरेटात एक दोन एक दोन दोन तीन दोन तीन तरी गावते.
दोन तीन दोन तीन आहेत.
ते बारीक आहे जरा.
हा बारीक आहेत.
हा बरं.
ते कसं आहे, वाप्यात असते ती ना, ती वाप्यात दाटण्यामुळे काय फुटते ती पण
अहो आम्ही काय करायचो, आधी भरायचं सगळं कुठे, परत शॉर्टिंग करायचं, न फुटलेलं कमी
निवडून काढायचं.
नाही.
फुटलेलं
आता पण ती निवडूनच बसलीत, पण ती बाया टाकते दोन दोन धरून उचलून.
टाकतं असं आता हात राहतो का?
बारीक मोठी येते ग.
आम्ही तीच केलंय की की खपवायचंच. त्याला शान शानपण शिकवायचं, अहो फुटतंय चांगलंय.
नाही कमी फुटलेला असले की जळत ना मग रोपते हे का नाही.
आणि कॅरेटात बरीच खायची बघा.
एखादं एखादं आहे ते
ह्या कॅरेटात ना हे जरा बारीक तरी हाय बऱ्यापैकी हाय.
तरी पण दीड महिने झाले सर रोपून.
तर एक वर्षातच ह्याला फळ चालू होणार.
ऊसमधला खोडवा काढायला सुद्धा होणार नाही तसं. कालचाच विषय आहे.
पण झाडाच लय
सगळी डाळिंबीची बाग लावून टाकायची.
आतापर्यंत झाड अशी झाली.
मध्ये आपण हे करायला पाहिजे होतं र, मागच्या दोन महिन्यात लावली असते आतापर्यंत चांगली.
आणि बघा एकदा राहुरीहूनच ती कोणती मल्हार नर्सरी काय आहे बघा, अं, जेजूर करायची कुठं तिथून आणले होते बघा दोन तीन वर्षापूर्वी.
तुमच्या नर्सरीचं काय नाव आहे व?
साई शेरवळी, साई शेरवळी.
ताई साई शेरवरी का? बोर्ड आहे ना ही वय. काय मी कशाला इकडे लक्ष दिलंय गाडीकडं, माझं चाललंय ती रोप बघूनच भारी वाटायला लागले. तर ही बोर्ड म्हणजे ही पत्ता ना तुमचा, तर ही पत्ता आहे बघा. आणि रोप गॅरंटीचीच भेटते त्यांच्याकडं, कारण आमच्याकडं तर सगळ्या आमच्या इकडल्या भागात ना सगळ्यांनी तुमच्याकडलंच रोप बुकिंग केलं आहे का नाही. काय काय जणांची मागच्या वर्षी आलेले त्याला फळ लागले आता. तर मागच्या वर्षी ज्यांना ज्यांना दिलती ना रोप तर त्यांना आता फळ धरले ती बघा त्याच्यावर. एक वर्षातच म्हणजे चा हाताला आली म्हणायचं आहे का नाही. वाढ चांगली मग ह्या झाडांना. तर असू द्या, चला बघा व्हिडिओ कसा वाटतो. ती व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला बाय सर्वांना.
आणून बघा.